अडोळ धरणाच्या खोलीकरणास सुरुवात, भाजपचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख यांचा पुढाकार. रिसोड शहर व शिरपूरला पाणीपुरवठा होणाऱ्या अडोळ धरणाच्या खोलीकरण कामास आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सुरुवात करण्यात आली. मागील काही वर्षापासून रिसोड व शिरपूरमध्ये नागरिकांना पाणी टंचाई जाणवत होती. सतत होत असलेल्या मागणीनंतर भाजपाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख यांनी तात्काळ पुढाकार घेत अडोळ धरण खोलीकरण होण्याच्या दृष्टीने कामास सुरुवात केली. या खोलीकरणामुळे मुबलक पाणीसाठा होऊन पाणी टंचाईच्या समस्येवर मात करता येईल. सोबतच अडोळ धरणालगतच्या गावातील शेतकऱ्यांना सुपीक माती गाळ स्वरूपात उपलब्ध होत आहे. अडोळ धरणाच्या खोलीकरण उद्घाटन प्रसंगी रिसोड नगरपालिकाचे मुख्याधिकारी सतीश शेवदा, उत्तमचंदजी बगडिया, संजय काका उकळकर, सूरज गुप्ता, जिल्हा परिषद सदस्य अमोल भुतेकर, पुरुषोत्तम तहकीक, पंचायत समिती सदस्य सुभाषराव खरात, भूषण पाटील, संदीप धांडे, पंकजराव देशमुख, प्रदीपराव देशमुख, नंदुभाऊ उलामाले, ॲडव्होकेट गजाननराव देशमुख, शिवराज जहीराव, धनंजय मानवतकर, सुनील झुंबडे, मयूर नकवाल, नट्टूलाला, पंजाब कोरडे, आदित्य भांदुर्गे, किशोर भुतेकर, सुभाषराव सरनाईक यांच्यासह लगतच्या गावाचे सदस्य, नागरिक, भारतीय जनता पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, युवक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.